नमस्ते गणनाथाय गणांना पतये नमः. भक्तिप्रियाय देवेश भक्तेभ्या सुखदायक. भक्तांना सुख देणाऱ्या गणेश देवेश्वरा, तू भक्तांचा प्रिय आणि गणांचा अधिपती आहेस. गणनाथा, तुला माझा नमस्कार असो. गणपती बाप्पा म्हणजे लहानांपासूनच मोठ्यांपर्यंतची सगळ्यांची आवडती देवता. आपल्यातला रमणारा, आपलं सगळं ऐकून घेणारा आपला बाप्पा. तशी या बाप्पाची मंदिरही भरपूर आहेत. फक्त पुण्यातच नाहीत बरं का, तर मुंबईतही आहेत. आता मुंबई म्हटलं की तुम्हाला सिद्धिविनायक मंदिर आठवलं असेल, पण मुंबईत बाप्पाचं हे एकच मंदिर आहे का? तर नाही. अजून एक असं खास मंदिर आहे ज्याची खुद्द क्रिकेटच्या देवाला म्हणजेच सचिन तेंडुलकरलाही भुरळ पडली आहे. Infosysच्या नावाचा नारळ फुटला तोही याच गणपतीच्या साक्षीने. कोणतं आहे हे मंदिर? काय आहे या गणपती मंदिराचा इतिहास? कोण कोण येऊन गेले अजूनपर्यंत? सर्व पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मुंबईची चौपाटी म्हणजे मुंबईकरांची जान. दिवसभराचा थकवा, टेन्शन घालवायला, लहान मुलांचा हट्ट पुरवायला रोज हजारो मुंबईकर इथे येतात. पण तुम्हाला हे माहिती आहे का की 58 वर्षापूर्वी या चौपाटीच्या समुद्राचं धार्मिकतेशी एक नातं जोडलं गेलं होतं. ते कसं काय, याचीच ही गोष्ट आहे. आता आज आपण पाहणार आहोत या गोष्टीबद्दल. तो दिवस होता अनंत चतुर्दशी नंतरचा. साल होतं 1966. असेच एक सद्गृहस्थ चौपाटीवर आले. इतरांप्रमाणे त्यांनाही समुद्राची भुरळही पडलीच आणि ते किनाऱ्यावर उभे राहिले. काही वेळाने ते जरासे पुढे गेले, तेव्हा त्यांच्या पायाला पाणी लागलं आणि पाण्याबरोबरच लागली ती एक अजून एक गोष्ट. काय होतं तर दगडासारखं काहीतरी त्यांच्या पायाला लागलं. निरखून पाहिलं तर ती होती गणेशाची मूर्ती. आता अनंत चतुर्दशी आदल्या दिवशीच झाली होती. कुणी विसर्जन केली असेल आणि ती पुन्हा किनाऱ्यावर आली असेल, म्हणूनच त्यांनी ती पुन्हा समुद्रात विसर्जित केली. पण काही वेळानंतर ती पुन्हा त्यांच्याकडे आली. असं एकदा नाही तर तब्बल 3 वेळा झालं. आता हे साधं नक्कीच नव्हतं. मग हा दैवी संकेत होता का? या मूर्तीच्या साक्षीने मुंबईच्या त्या भागात लोकांच्या श्रद्धेत फरक पडणार होता का? तर हो, या मूर्तीने पुढे अनेकांच्या आयुष्यात श्रद्धा पेरली. कशी काय ते पुढे पाहूयात. ते सद्गृहस्थ ती मूर्ती घेऊन त्यांच्या घरी गेले. ती त्यांच्या भावाला दाखवली. त्यांच्या भावाने त्या मूर्तीचं निरीक्षण केलं आणि सांगितलं की ही मूर्ती उजव्या सोंडेची आहे. याचं शास्त्र वेगळं असतं, खूप कडक सोवळं करावं लागतं, त्यामुळे ही मूर्ती काही आपल्याला घरात ठेवता येणार नाही. आता करायचं काय? तेव्हा या सद्गृहस्थांनी आणि त्यांच्या भावाने ती मूर्ती मुंबईतल्या शिवाजी पार्कात असणाऱ्या एका वडाच्या झाडाखाली ठेवली. आता shivaji park हे तेव्हाही आणि आताही तितकंच प्रसिद्ध. मोठमोठ्या राजकारण्यांनी इथूनच संपूर्ण जनतेला आणि विरोधकांना फैलावर घेतलं. दुसरं म्हणजे हे park आहे खुद्द क्रिकेटची पंढरी, त्यामुळे बरेचसे लोक मॉर्निंग वॉक आणि खेळायला इथे येतच असतात. त्यापैकीच एक वसंतराव कोल्हापुरे हे मुंबईचे नागरिक. आता गणपती बाप्पा स्वतः इथे आलाय म्हटल्यावर त्याच्या पूजा अर्चेची सोय आपल्याला करावी लागणार, हा विचार त्यांनी इथे असलेल्या सगळ्यांनाच बोलून दाखवला. सगळ्यांना तो पटला देखील आणि तिथेच असलेले विष्णू प्रभू आणि विद्याप्रभू या जोडप्याने बाप्पांच्या पूजेची जबाबदारी घेतली. त्यानंतर कित्येक वर्ष प्रभू कुटुंबाकडूनच पूजा केली जायची.
पण एक होतं, गणपती अजूनही पाऊस आणि उन्हाचा सामना करतच होता. वटवृक्षाच्या छायेत त्या मूर्तीचं तात्पुरतं संरक्षण होत होतं. अशातच एक दिवशी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त सदाशिव तनईकर काही कामासाठी shivaji parkात आले. तिथे आलेल्या नागरिकांनी गणेश मूर्तीसाठी तात्पुरत्या मंदिराची सोय करण्याची विनंती केली. त्यानुसार आयुक्तांनी मूर्तीवर एक छत्र बसवून दिलं. 1970 पर्यंत ही मूर्ती छत्राखालीच होती. पुढे 1970 मध्येच एका ट्रस्टची स्थापना करण्याचं ठरलं आणि मूर्तीची पूजा, तिची काळजी ट्रस्टद्वारे घेण्यात आली. दानशूर व्यक्तींनी दानधर्म केला, पैसे उभे राहिले आणि मूर्तींसाठी मंदिर बनवायचं ठरलं. त्यानुसार पहिलं मंदिर बांधलं गेलं ते स्टेनलेस स्टीलचं. त्यानंतर काही वर्षांनी मार्बलचं मंदिर बनवलं गेलं, पण काही काळाने त्याला तडे गेले. 2010 मध्ये या मंदिराची रिडेव्हलपमेंट करायचं ठरवण्यात आलं. पण एक होतं, मंदिराचे जे आर्किटेक्ट होते म्हणजेच जयंत दामणीवाला यांचा मंदिरांचा गाढा अभ्यास होता. त्यांनी मंदिर हे कोणत्याही धातूचा आणि विटेचा वापर न करता अखंड संगमरवरात बनवायचं ठरवून टाकलं. पुढे ट्रस्टच्या लोकांनी राजस्थान गाठलं. तिथून संगमरवरी दगड स्वतः निवडून आणला. राजस्थानी लोकांनी हे मंदिर संगमरवरात उतरवलं. 2012 साली हे मंदिर पूर्ण तयार झालं. अशी ही या मंदिराची गोष्ट. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मूळ मूर्ती मिळाली होती ती दगडाची, मग आता या फोटोत दिसणारी मूर्ती चांदीची कशी काय? तर याच चांदीच्या आवरणाखाली दगडाची मूळ मूर्ती जशीच्या तशी आहे. या बाप्पांचं मुंबईतल्या आणि भारतातल्या असंख्य व्यक्तींना श्रद्धेची महती सांगितली आहे. क्रिकेटचा देव असणारा सचिन तेंडुलकरही त्याच्या कोणत्याही सामन्याआधी या बाप्पाकडे यायचा. त्याचं आणि बाप्पाचं एक खास नातं होतं. त्याने मंदिराला लिहिलेल्या एका पत्रात हे नातं उलगडलंय. काय म्हणतो आपला सचिन, चला पाहूया. shivaji park मधील श्री उद्यान गणेश मंदिर हे माझ्या जीवनातलं अतिशय महत्वाचं स्थान आहे. माझ्या क्रिकेटच्या कारकिर्दीची सुरुवात shivaji parkातूनच झाली. त्यावेळी नेट प्रॅक्टिस आणि मॅचेसच्या दरम्यान श्री गणेश मंदिरात मी जाऊ लागलो आणि मी गणेश भक्त झालो. इथेच मी श्री गणेश स्तोत्र म्हणायला शिकलो. माझ्या क्रिकेटच्या श्री गणेशा मी इथे shivaji parkमध्ये केला. उन्हात प्रॅक्टिस करताना जेव्हा मी खूप थकायचो, मला तहान लागायची, तेव्हा या मंदिरातच येऊन मी इथल्या नळातलं पाणी प्यायचो. तेच माझ्यासाठी तीर्थ होतं. माझ्या आयुष्यातील पहिल्या वहिल्या शतकाच्या उंबरठ्यावर असताना मी माझ्या वडिलांबरोबरच मंदिरात येऊन बाप्पांचे आशीर्वाद घेतले होते. माझं पहिलं शतक पूर्ण झालं. माझ्यासाठी हे शतक खूप खास होतं. यानंतर माझी ही प्रथाच झाली. कुठल्याही दौऱ्याआधी प्रथम मी इथे येत असे. सहसा पहाटे उजाडण्यापूर्वी मी येई. तेव्हा येथील दैवी स्पंदनांनी एक विलक्षण शांतता व मनाला उभारी मिळत असे आणि आत्मविश्वासाने मी दौऱ्यावर निघत असे. परतलो की बाप्पाकडे कृतज्ञता व्यक्त करायला म्हणून पुन्हा येत असे. अगदी 2011चा विश्वचषक जिंकलो, तो माझ्या आयुष्यातला सर्वोच्च क्षण होता. त्यानंतरही कृतज्ञता व्यक्त करायला मी आवर्जून आलो होतो. आज मला जे लाभले आहे ही त्या बाप्पाची कृपा आहे असे मी मानतो. असंच माझं या मंदिराशी एक खास नातं आहे, ज्याचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. सचिन रमेश तेंडुलकर.
इतकंच काय तर Infosys चे सर्वेसर्वा नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी सुधा मूर्ती यांनीही त्यांच्या Infosys या कंपनीचं नाव या बाप्पाच्या साक्षीनेच याच मंदिरात फायनल केलं असल्याचंही ते सांगतात. पुढे यांच्याशिवायही अशोक पत्की, पद्मजा फेणाणी, बाळासाहेब ठाकरे, इंदिरा गांधी, राज ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, श्री शंकराचार्य, श्री जगजीवन राम यांसारखे कला, अध्यात्म, राजकीय क्षेत्रातले मोठे मोठे लोकही या बाप्पांच्या दर्शनाला येऊन गेलेत. अशी ही या बाप्पाची महती. माणूस कोणत्याही क्षेत्रात असो, पण त्याची त्याच्या कामाबरोबरच या जगातल्या एका सकारात्मक शक्तीवर श्रद्धा असावी आणि हीच श्रद्धा या उद्यान गणेशाने अनेकांच्या मनात पेरली. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजून अशा कोणकोणत्या मंदिरांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल? कशी वाटली ही उद्यान गणपतीची कथा? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.